पाहत आहात Bhagirath Raja 24.
बँकेतून शेतकरी याचे 1 लाख लंपास, महिला सीसीटीव्हीत कैद. मध्ये पैसे भरण्यासाठी आलेल्या शेतकरी याची पैसे असलेली पिशवी कापून अज्ञात व्यक्तीने 1 लाख रुपये लंपास केल्याची घटना आर्णी शहरातील दी यवतमाळ अर्बन मध्ये मंगळवार, दिनांक 9 जुलैला दुपारी 12:30 वाजताच्या सुमारास उघडकीस आली. उकंडराव चव्हाण वय 60 रा. तेंडोळी ता. आर्णी असे तक्रारदार शेतक-याचे नाव असून हा चोरीचा प्रकार सीसीटीव्हीत कैद झाला आहे. तेंडोळी येथील शेतकरी उकंडराव चव्हाण आर्णीतील स्टेट बँकेत असलेल्या खात्यातील पैसे काढून यवतमाळ अर्बन बँकेमध्ये टाकण्यासाठी आले होते. त्यांनी स्टेट बँकमधून 1 लाख रुपयाचा काढले व जवळच्या पिशवीमध्ये टाकून ते यवतमाळ अर्बन मध्ये गेले. यावेळी पैसे भरण्यासाठीची स्लिप भरत असताना दोन महिला बँकेत आल्या, त्यामधील एक ही शेतकरी उकंडराव चव्हाण यांच्याजवळ आली आणि ती सुद्धा फॉर्म भरू लागली. काही वेळात संधी मिळताच तिने फॉर्म भरण्यात मग्न असलेल्या उकंडराव चव्हाण यांची पिशवी कापून 1 लाख रुपयाची रोकड उडवली आणि बँकेमधून दोन्ही महिलांनी पळ काढला. नंतर पैसे भरण्यासाठी पिशवी उघडली असता उकंडराव चव्हाण यांना धक्का बसला. त्यांनी ही माहिती तात्काळ आर्णी पोलिसांना दिली. घटनेचे गांभीर्य लक्षात घेता ठाणेदार केशव ठाकरे यांनी घटनास्थळी धाव घेतली. मात्र तोपर्यंत त्या महिला पसार झाल्या होत्या. ही सर्व घटना मधील सीसीटीव्हीत कैद झाली आहे. पुढील तपास आर्णी पोलीस करीत आहे.